सायली आणि अर्जुन यांच्यासह या आठवड्यात ठरलं तर मग मालिकेची संपूर्ण टीम सिद्धार्थ जाधवचा शो Atta Hou De Dhingana 3 यामध्ये सहभागी होणार आहे. या शोमध्ये येत्या भागात प्रेमाचा आठवडा साजरा करण्यात येणार आहे. याची पहिली झलक नुकतीच समोर आली आहे. प्रोमोच्या सुरुवातीला अर्जुन सुंदर बासरी वाजवत असल्याचं पाहायला मिळत आहे. यानंतर सायली आपल्या मनातील भावना सर्वांसमोर व्यक्त करते. अर्जुन या शोमध्ये पहिल्यांदाच बासरी वाजवणार आहे. त्याच्या बासरीचा मधुर आवाज ऐकून सगळे तृप्त होतात. यानंतर सायली म्हणते की गळ्यात घालून प्रेमाचा हार, यावेळी तरी करशील का साता जन्माच्या सोबतीचा करार. याचा अर्थ आता सायली अर्जुन बरोबर थेट साता जन्माचं कॉन्ट्रॅक्ट करणार आहे. बायकोचे हे शब्द ऐकताच अर्जुन गुडघ्यावर बसून तिच्या प्रेमाचा स्वीकार करणार आहे. यानंतर सायली टिकटिका वाजते हे गाणं देखील गाणार आहे. यानंतर अर्जुन आणि सायली Atta Hou De Dhingana पर्व 3च्या मंचावर रोमॅन्टिक डान्स देखील करणार आहेत. यावेळी संपूर्ण मंचावर लाल फुगे, फुलांची उधळण केली जाणार आहे. हा क्षण पाहून ठरलं तर मग मालिकेचे चाहते देखील सुखावले आहेत. नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. सायली अर्जुनचं बॉन्डिंग सर्वांच्या पसंतीस उतरलं आहे. या दरम्यान Atta Hou De Dhingana पर्व 3चा हा विशेष भाग येत्या शनिवार रविवार रात्री 9 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर प्रसारित केला जाणार आहे. तर Atta Hou De Dhingana पर्व 3चा प्रेमाचा आठवडा हा भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.